नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस खुशाल सोनवणे. सगळ्यात महत्त्वाचं, आज टोमॅटो पिकात मार्गदर्शन करताना बघितलं आपण तर हे 20 दिवसात झाड झालेलं आहे आणि आज आलेलो आहे आपण धुळे जिल्ह्यामध्ये आलेलो आहे. धुळे जिल्ह्यामध्ये आपलं गाव कोणतं आहे भाऊ?
अजंग.
अजंग. साधारण आपण धुळ्या जिल्ह्यापासून किती लांब राहतो?
12 किलोमीटर.
10 ते 12 किलोमीटर. इथं जर बघितलं आपण तर इथं साधारण सर्वसाधारण कोणते पिकं घेतले जातात?
कांदा, कपाशी, टोमॅटो आम्हीच घेतो फक्त. गावात दोन चार जण घेतात.
हां, 2-4च जण घेतात. एकंदरीत तुमचंच हेतू आहे बा गावात अजून लोक वाढले पाहिजे, बरोबर आहे? उत्पादक वाढले पाहिजे, टोमॅटो उत्पादक. आता हे करत असताना तुम्ही जे काही आपलं शेड्यूल वापरलं आहे, बरोबर आहे?
बरोबर.
आपलं नाव काय?
सागर अशोक माळी.
सागर अशोक माळी. राहणार ते अजंगचे, तालुका धुळा आणि जिल्हा पण धुळा.
जिल्हा पण.
आत्ता लागवडीपासून जे काही तुम्ही आपलं मार्गदर्शन घेतलं, बरोबर? मार्गदर्शन घेत असताना जे काही रूटची डेव्हलपमेंट असेल, म्हणजे मुळ्यांची वाढ असेल, त्यापासून ते तुमचं आत्तापर्यंतचे 20 दिवसापर्यंत प्लॉटमध्ये झालेले बदल आहे, हे बघण्यासारखे होते का काही प्रॉब्लेम आले?
काही प्रॉब्लेम आला नाही, बघण्यासारखं आहे.
बघण्यासारखं आहे. एकंदरीत फुटवे कसे निघाले?
फुटवे एकदम भारी.
जबरदस्त निघालेले. 20 दिवसाच्या मानाने वाटतंय का आज झाड 20 दिवसाचं आहे आपलं?
वाटत नाही.
याच्या आधीचे जे तुम्ही प्लॉट घेतले त्याच्यामध्ये जे आता समजा आता मागचा एक प्लॉट आहे परत तुमचा, बरोबर आहे?
बरोबर.
त्याच्या मागचा एक प्लॉट आहे, मागचा प्लॉट कोणाकडे तरी रजिस्टर पण आहे वाटतं ना, बरोबर आहे?
हो.
त्यामध्ये काय अडीअडचणी आल्या तुम्हाला?
त्याच्यात खूप अडचण आले.
तरी काय काय, म्हणजे काय काय प्रॉब्लेम?
व्हायरस, व्हायरस, फुलगळ.
व्हायरस, फुलगळ, अजून
पानांच्या वाट्या होत होत्या.
पानांच्या वाट्या होत होत्या.
फुटवा झाला नाही होता, उंच उंच वाढून गेला होता.
ओके, फक्त प्लॉट माजला गेला. त्याच्यामध्ये तुम्ही व्हायरससाठी मी तुम्हाला फक्त काहीतरी स्प्रे वगैरे सांगितले होते, त्याच्यामध्ये फरक वाटला का?
हो, वाटला.
पडला. त्यानंतरच आत्ता जे काही आपण ह्या प्लॉटसाठी जे फॉलो करतोय, बरोबर आहे? ह्या प्लॉटला फॉलो करत असताना डे टू डे इथून मागं तुम्हाला विचार करावा लागत होता, बरोबर आहे?
बरोबर.
बरोबर.
का आज कोणता स्प्रे मारायचा, किंवा दुसरीकडे जरी मार्गदर्शन होतं तर तिथं तुम्हाला शेड्यूल चेक केल्यानंतर समोरच्याला परत कॉल करून विचारावं लागायचं, रिझल्ट नव्हता भेटत, असे काही प्रॉब्लेम यायचे ना.
बरोबर. बरोबर.
आता सध्या तुम्ही मला जर बघितलं तर लागवडीपासून आत्तापर्यंत तुमचा फक्त त्या प्लॉटसाठी संपर्क झाला, ह्या प्लॉटसाठी माझ्या संग संपर्क झालेला नाही आहे.
नाही.
तुम्ही फक्त याला डे टू डे फॉलो करू राहिले
बरोबर.
बरोबर.
आणि मला तरी वाटतं 2-3 महिन्यापर्यंत याला काही फॉलो करायची चालू होईपर्यंत गरज पडत नाही.
परत नाही.
आता मित्रांनो आपण जर बघितलं तर नॉर्मली पांढऱ्या माशीचा अटॅक आहे, कारण इथं हा जर एरिया बघितला ड्राय एरिया असतो. सगळ्यात महत्त्वाचं इकडं दुष्काळी परिस्थिती म्हणतो आपण.
दुष्काळी.
हो, बरोबर.
दुष्काळी परिस्थितीमुळं भाजीपाला पीक घेणं खूप मुश्किल आहे, पण कमी पाण्यामध्ये देखील त्यांनी आज ते नियोजन करताय. युवा शेतकरी आणि युवा शेतकऱ्याला आपण जे काही धीर द्यायचं काम करतो, बरोबर आहे?
बरोबर.
हे जे काही असे रिझल्ट आहे बघितल्यानंतर जो मिळणारा समाधान आहे ते वेगळं आहे.
वेगळं.
आणि दुसरी गोष्ट, आत्ताच असा प्लॉट आहे तोच एकदम व्हायरस होऊन गेला आणि काड्या होऊन गेल्या, परत दुसऱ्यांदा कोणी त्या मार्गाला जात नाही. कोण म्हणजे काही म्हणा आपण का समजा एखादी गोष्ट आहे आपण ती करतोय आणि तिला काही अडथळा निर्माण झाला, बरोबर आहे, काम करताना माणूस आपण वापस निघून येतो, खचून जातो आपण.
ते वापस काढून नाही. बरोबर.
तर आता इथं काय वाटतंय तुम्हाला, मार्केट जरी डाऊन राहिलं तरी तुम्हाला असं स्वतःहून त्याला खर्च करावा वाटतो का?
हो.
नाही वाटत.
नाही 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 नाही, तसं नाही म्हणणं. आता जे काही झाडं आपल्याला याला सपोर्ट करते, आपल्यासोबत बोलतंय, बरोबर आहे. आता ह्या झाडीची जर कंडिशन आपण बघितली, एकदम बोलकं झाड आहे आणि काही कंडिशन अशा राहतात का तिथं झाड बोलत नाही आपल्यासोबत. आता हे बोलकं आहे म्हणजे आपल्याला रोज काहीतरी सांगतोय, मी फुटवा निघतोय, मला नवीन काठे निघाले, माझ्यावर काळोखी वाढतीये, त्याच्यानंतर माझी ग्रीनरी, हा फुलकळी निघाली.
फुलकटी निघाली, फळ सेटिंग.
एक 20 दिवसामध्ये जेवढ्या घटना घडताय, आपल्याला असं वाटतंय का आता शेड्यूल कंटिन्यू फॉलो करावं. आणि याच्यातच जर अडचण आली, समजा झाडच वाढलं नाही, पानं तसेच राहून गेले, एक काडी एक साडी प्लॉट झाला आणि आपल्याला वाटतंय का हा प्लॉट आता कुठेतरी थांबतोय, आपण खर्च वाढवणार का पुढं?
नाही वाढवणार.
आणि अशात बी जरी मार्केट डाऊन राहिलं ना, असं जर आपल्याला प्लॉट रिस्पॉन्स देत असेल तर आपण खर्च मग हेच आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं, हेच गरजेचं राहतं.
करून टाकतो.
आता आपण जर बघितलं मित्रांनो, ह्या प्लॉटला लागवडीपासून जे काही फक्त किती आळवण्या झाल्या?
दोन आळवण्या.
दोनच आळवण्या झाल्या. पहिली आळवणी कोणती घेतली होती?
ह्युमिट 1261 आणि पंख.
पंख, म्हणजे पहिली H98 1919, बरोबर.
हो.
दुसरी आपण घेतली पंख आणि 1261.
1261.
आणि आता तिसरी झाली का नाही अजून?
झाले तिसरे.
तिसरी झाली का? कोणती केलेली?
1448.
1448 आणि सॅमिग्रो, बरोबर.
हां, सॅमी.
स्प्रे किती झाले?
चार.
स्प्रे चार झाले.
4 स्प्रे झाले ना. 4 स्प्रेमध्ये पहिला स्प्रे काय गेला? नीम ऑइलचा, कॉन्फिडर.
नीम ऑइल आणि हां, कॉम्प्युटर.
कॉम्प्युटर, बरोबर.
दुसरा एंट्राकॉल आणि फॉलिक्युलर गेला असेल कदाचित.
हां हां.
आणि आता तिसरा कोणता, तो तिसरा कोणता गेलेला आहे?
आता
ब्लू कॉपर आणि ते हां,
स्टेप्टो. त्याचं कारण असं, मागं 2-3 दिवस वदड पडलं का जास्त, बादड म्हणतो आपण त्याला,
हां, बादळ, ढगाळ वातावरण.
हो, बरोबर.
ढगाळ वातावरण, 100% तो स्प्रे गेला, त्याच्यामुळं झाड निरोगी राहून जाईल.
ढगाळ वातावरण त्याच्यामुळे बरोबर. हो.
निरोगी.
आता तो काही स्प्रे आता आलेला आहे. आता मी आलेला पाहिलं तर पांढरी माशी चमकते, बरोबर प्लॉटमध्ये.
बरोबर.
पांढरी माशी चमकत असताना आपण जर बघितलं तर आज सोलोमनचा स्प्रे, म्हणजे ॲक्युरेट टाईम टू टाईम काही न करता त्याचे त्याचे त्याला ते योग्य मिळून जातं.
हो, सोलमानचं.
त्याच्यामुळं झाडाला काही अडथळा निर्माण होत नाही, ते कंटिन्यू पुढं चालत राहतं.
चला.
हा, ग्रोथ करीत राहतं, फुटवे निघत राहत्या, बघण्यासारखे रिझल्ट आहे. एकंदरीत आता तुम्ही धुळ्याचे जे काही शेतकरी बघताय त्यांच्यासाठी तुमचा काय सल्ला राहील?
काय नाही, तुम्ही पण करा सर, तुम्ही पण त्यांनी पण करायला पाहिजे.
करायलाच पाहिजे,
नियोजन करायला पाहिजे बुवा.
बरोबर, नियोजन करायला पाहिजे.
हां,
रिझल्ट चांगले आहे. बरं.
100% शेतकऱ्याचा फायदा होईल.
100%.
आणि आत्ता मी तुमच्यासोबत गाडीवर आलो, गाडीवर बसेल असतानाच जो रिप्लाय तुम्ही पण ऐकला, बा तुमच्या आशीर्वादाने एकदम चांगली फुलकळी लागली.
हो, बरोबर.
मी फक्त एक काय रिप्लाय, तुमच्या आनंदात माझा आनंद आहे, मला बाकी काही नाही. माझं फक्त काम काय करणं, देवाने याच्यासाठीच पाठवलेलं आहे, हे काम करायचं आणि दोन लाखांचं समाधान झालं ते माझं समाधान.
समाधान.
मित्रांनो बघा, योग्य नियोजन आहे. आता याच्यामध्ये आता ही मुलाखत पण होती, मुलाखतीसोबतच आपण जर बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचं प्लॉटला लागवडीपासून काय काय केलं ते पण आम्ही चर्चा केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं फुटवे बघू शकता तुम्ही आता इथं 1 2 3 4 हा 5 6 7 8 ते 9 फुटवे आता 20 दिवसामध्ये निघालेले. झाडाची ग्रोथ जर बघितली 1.5-2 फुटापर्यंत झाड झालेले आहे आणि 5 5 6 6 किती 5 6 7 8 8 एक फुलकळ्यांचा पंजा पण निघायला लागलेला आहे. व्हरायटी कोणती?
57.
1057 व्हरायटी आहे. जबरदस्त. अजून या प्लॉटचे आपण अपडेट देतच राहू कंटिन्यू. स्टेटस वगैरे असतील किंवा इंस्टाग्राम असेल तिथं अपडेट देत राहू तुम्हाला. त्यासाठी आपलं इंस्टाग्राम चॅनल ॲग्री खुशाल SK, ते तुम्हाला जॉईन करायचं आहे. जर योग्य माहिती वाटली, योग्य नियोजन वाटलं तर नक्की घ्यायचं असेल खाली दिलेल्या ऑफिसचे नंबर आहे, त्यांना संपर्क करा. आपण गॅरंटी देतो, बरोबर आहे की नाही? गॅरंटी जसं तिथून मी बसल्या बसल्या शब्दाला बोललो बा होईल, झालं ना?
झालं.
आणि अजून तर व्हायचंय.
अजून व्हायचं बाकी.
उत्पन्न हातात पडल्यावर ते विषय वेगळाच आहे आणि ते पडणार 100%. मित्रांनो बघा, योग्य वाटत नक्की मार्गदर्शन घ्या. भाऊ खूप खूप धन्यवाद तुमचे सर्वांचे मुलाखत दिल्याबद्दल. तर मी सगळ्यांचा आभारी आहे, सगळ्यात महत्त्वाचं. आणि जे काय आत्ता आम्ही इथं प्लॉटवर आलेलो आहे, आलेलो असताना आपले असिस्टंट आत्ता 2-3 दिवसापासून सोबत नाही, त्याच्यामुळे धावपळ आहे आणि भाऊंनी पण चांगली मदत केली व्हिडिओसाठी, त्यांचा आभारी आहे. तर बघा, योग्य वाटलं तुम्हाला नक्की नियोजन घ्यायचं असेल तर खाली संपर्क करा ऑफिसला आणि पूर्ण मार्गदर्शन घ्या. धन्यवाद. एक करता का? कट आहे ना?